नमस्कार, चला तर मग आज आपण सोलापूर स्टाईल शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी एक मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आता आपण भाजून घेऊयात. मीडियम गॅसवर शेंगदाणे भाजून घेत आहे. हे पहा, मी सतत हलवत आहे शेंगदाण्याला. सतत हलवत राहायचं, नाहीतर एक साईडने करपतील. हे पहा, आता भाजले गेलेले आहेत शेंगदाणे, तरी आम्ही थोडा वेळ भाजून घेणार आहे आणखी. डाग पडलेले दिसत आहेत. आता हे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया थंड करण्यासाठी. ते थोडेसे थंड झालेले आहेत. मी यावरचे साल्ट काढून घेतलेले आहे, थोडंसं थंड करून घेतले आहे. गरम गरममध्ये जास्तच पोळेल हाताला, त्यासाठी. आता डबल मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी टाकून घेतलेले शेंगदाणे, त्यावरती मी तेल टाकलेलं आहे. सतत हलवत राहायचं. हे पहा, मी तेल टाकून सगळीकडे हलवत आहे. आता आपल्याला शेंगदाणे कडक करून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरच आहे हे शेंगदाणे भाजण्याची प्रोसेस. सतत हलवत राहायचं. आता यामध्ये मी जिरे टाकून मी हलवून घेणार आहे. जिरे तळले जातील तस तसा खूप खमंग वास येत आहे. तर यामध्ये मी लसूण ॲड करणार आहे. हे सगळं असं भाजून घ्यायचं व्यवस्थित. जिरे लसणाचा मस्त वास येत आहे आता सध्या. तर यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेऊयात.
हेही मी आता गॅस बंद केलेला आहे. मी बंद गॅसमध्येच हे मिक्स करायचं लाल तिखट, नाहीतर हे करपल, काळे पडेल तिखट आणि ठसकाही खूप उठेल. सगळं मिक्स झालेलं आहे. आता मी मीठ टाकून घेणार आहे, आपल्या चवीप्रमाणे टाकायचं. हे मिक्स करून घेणार आहे. ते सगळं मिक्स झालेलं आहे. आता असंच याच गरम कढईमध्येच ठेवणार आहे. कडक होतात शेंगदाणे, त्यामुळे आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे थंड झालेले आहेत व्यवस्थित, ते टाकून घेत आहे. आता आपण वाटून घेऊयात. हे पहा किती छान वाटली गेलेली आहे, पाहू शकता कलरही खूप छान आलेला आहे. या पद्धतीने बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.